नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मजेत आहेत का बाळांनो? तुम्ही म्हणता ना आजी अचानक कुठं गायब झाली. मी तुमच्यासाठीच काहीतरी नवीन आणायला गेले होते. आता हे नवीन काय आहे ते तुम्हाला लवकरच कळन. तोपर्यंत आपण आहे ना रेसिपी बनवू. तर आपण बनवणार आहे घरच्या घरी गुलकंद. हे माझे आहेत ना घरचेच गावरान गुलाब आहेत. याला आहे ना लई सुगंध आहे, याला असे स्वच्छ धुवून घेऊ. मध्ये पाऊण वाटी साखर घालू. आता गुलाबाच्या पाकळ्या घालू. ह्या पाकळ्याचं आहे ना चांगलं पाणी काढायचं ना असं मग घालायच्या. आता याला आहे ना असं हलवून घेऊ. आता याची हळूहळू साखर वितळायला लागली आणि याचा रंग बी बदलन. आता ना दोन चमचे मध घालू. या मधामुळे आहे ना ह्या गुलकंदामध्ये साखर तयार नाही होत. मध घातल्यानंतर याला आहे ना दोन मिनिटं हलवून घेऊ. हे बघा दोन मिनिटांनी याचा रंग कसा बदललाय. मी ना ही स्वच्छ बॉटल घेतली, याच्यामध्ये हे गुलकंद भरून घेऊ. आपला गुलकंद तयार आहे. याला तुम्ही दुधामध्ये, सरबतमध्ये, कुल्फीमध्ये खाऊ शकतात. याला मसाले पानमध्ये वापरा, नाही तर मग मिठाई बनवा. किंवा अशा लहान मुलाला जर एक चमचाभर खायला दिलं ना, त्याच्या पोटासाठी आणि डोळ्यासाठी खूप चांगलं असतं. मग आवडली ना बाळांना माझी गुलकंद बनवायची पद्धत? आवडली असते ना तर लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन पण दाबा. आता भेटत जाऊ पुढच्या रेसिपीला. Bye bye.